नमस्कार, शासनच्या युट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी वित्त विभागाचा अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे नवीन अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. राज्यातील ज्या अधिकारी आणि कर्मचारी सातवा वेतन आयोगामध्ये वेतन त्रुटी आढळून आल्या आहेत, अशा संवर्गातील पदांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याबाबत राज्य शासनाचे वित्त विभागाकडून दिनांक सोळा मार्च चोवीस रोजी अधिकृत परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. राज्य शासनाचे वित्त विभागाकडून दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी त्या संवर्गातील वेतन त्रुटी आढळून आलेल्या आहे अशा संवर्गातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये सुधारणा करण्याबाबत राज्य शासनाकडून वेतन त्रुटी निवारण समिती स्थापन करण्यात आलेली आहे. याकरता ज्या संवर्गाच्या संदर्भात न्यायालयाने दिलेल्या आदेशप्रमाणे अशा संवर्गाच्या वेतन श्रेणीतील त्रुटी सखोल अभ्यास करून त्याबाबत अहवाल सहा महिन्याच्या आत सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. पदांचा आणि संवर्गातील सुधारित वेतन श्रेणी, सेवा प्रवेश नियम, कर्तव्य व जबाबदारी इत्यादी बाबीचा विचार घेऊन तपासणी अति अशा प्रकारची त्रुटी आहे अशी त्यांची खातं जमा झाल्यास पदांच्या वेतन त्रुटी प्रकरण हे संबंधित प्रशासकीय विभागाच्या सचिवांना आणि विभाग प्रमुखांना ज्या प्रकरणी वाटेल ती प्रकरणे त्यांनी सदर गठीत समिती प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. याकरता ज्या अधिकारी आणि कर्मचारी पदाच्या वेतन श्रेणीमध्ये त्रुटी आहे अशा अधिकारी आणि कर्मचारी शासकीय कर्मचारी मान्यताप्राप्त संघटनेस आणि महासंघास काही संवर्गाच्या सातवा वेतन आयोगातील त्रुटी बाबत निवेदन सादर करावयाचे झाल्यास ते संबंधित प्रशासकीय विभागामार्फत सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तसेच प्रशासकीय विभागाने या निवेदनाची तपासणी करून वेतन सुधारणा संदर्भात आपला अहवाल राज्य शासनास सादर करण्यात येणार आहे. यामुळे ज्या पदांच्या सातवा वेतन आयोगानुसार वेतन त्रुटी आढळून आल्या आहे अशा पदावरील अधिकारी आणि कर्मचारी आपले विभाग प्रमुख आणि विभागाचे सचिव यांना प्रस्ताव सादर करावयाचे आहे अथवा संघटनेमार्फत आणि महासंघामार्फत निवेदन सादर करावयाचे आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.